Simple recipes with Gauri सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण सत्यनारायणाचा प्रसाद घरी कसा बनवायचा हे बघणार आहोत. त्याचसोबत प्रसाद हा नेहमी सव्वाच्या प्रमाणातच का बनवला जातो हे सुद्धा मी आज सांगणार आहे. तर पटकन सुरुवात करूया आपल्या आजच्या प्रसादाच्या रेसिपीला. तर इथे सगळ्यात आधी मी ह्या वाडग्याच्या मापानेच सगळं प्रमाण मोजणार आहे. तर सर्वात आधी सव्वा वाटी पाणी आणि सव्वा वाटी दूध या हिशोबाने मी हे प्रमाण घेतलेले आहे आणि एका गॅसवरती हे उकळत ठेवायचे आहे. आता दुसऱ्या गॅसवरती एक कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये सुद्धा सव्वा वाटी तूप सुरुवातीला घ्यायचे आहे. हे मी इथे एक वाटी घेतलं आहे कारण हे मी वितळवलेलं नाहीये, घट्ट तूप घेतलं आहे. त्याच वाटीच्या सा हिशोबाने मी सव्वा वाटी इतका रवा घेणार आहे. हा रवा आपण नेहमी जो वापरतो तोच आहे. घरात शिरा बनवण्यासाठी जो वापरला जातो तोच रवा घेतलेला आहे, जाड किंवा बारीक असा नाहीये. एक वाडगा घेतलेला आहे आणि वरती आणखीन पाव वाडगा हा मी घेत आहे. आता हा रवा आणि तूप आपल्याला मंद गॅसवरती छान गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचे आहे. आता जसे की मी मगाशी सांगितले, प्रसाद हा सव्वाच्या प्रमाणात नेहमी का बनवायचा, तर आपण जेव्हा देवाला प्रसाद देतो तेव्हा आपण नेहमी काय म्हणतो की मला प्रसाद चढवायचा आहे किंवा देवाला मी प्रसादात चढवला आहे. तर प्रसाद जेव्हा बनवला जातो तो नेहमी देवाला अर्पण करताना चढत्या क्रमात असावा. जसं की आता एक किलोचा आपण बनवत आहोत तर एक ठराविक प्रमाण आणि त्यावरती थोडी चढाव प्रमाण, म्हणून सव्वा ह्या प्रमाणात हा प्रसाद नेहमी बनवला जातो. सव्वा एक किलो, सव्वा पाच किलो असे आपण म्हणतो. कोणतीही गोष्ट प्रसादच नव्हे तर एखादं चांगलं पुण्यकार्य करताना, दान धर्म करताना, एखादी देणगी देताना आपण ती सुद्धा नेहमी एक ठराविक रक्कम आणि त्यावरती एक रुपया असा चढवून देतो. जसे की एकशे एक, एकशे एक्कावन्न, पाचशे एक. म्हणून नेहमी कोणत्याही चांगल्या कामासाठी किंवा दानधर्म करताना त्याचं प्रमाण हे चढतं असावं. आता यामध्ये मी हे ड्रायफ्रुट्स घालणार आहे. त्यामध्ये मी बदाम, काजू आणि चारोळ्या घेतल्या आहेत. बदाम हे भिजवून सालं काढून तुकडे करून घेतलेले आहेत. जर असेच बदाम वापरले तर नंतर प्रसाद खाताना तोंडात त्याची सालं येतात, त्यामुळे भिजवून सालं काढून बदामाचा वापर करा. तसेच दोन केळी इथे तुकडे करून मी घेतलेली आहेत. मनुके हे ठेवले आहेत ते मी शेवटला वापरणार आहे. आधी सुरुवातीला जर मनुका घातल्या तर त्या पटकन परतल्या जातात आणि नंतर काळ्या होऊ शकतात, करपू शकतात, म्हणून मनुका त्या शेवटला वापरणार आहे. आता हे सगळं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आहे.
एकसारखे हलवत राहून रवा आपल्याला छान गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचा आहे. एक चार ते पाच मिनिटांनी तुम्ही बघू शकता रव्याने तूप सोडायला सुरुवात केलेली आहे, म्हणजे रवा हा चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये ज्या मनुका मी बाजूला ठेवल्या होता त्या घालून घेणार आहे. तो शेवटचे एक दोन ते तीन मिनिटं जेव्हा आपण रवा भाजतो त्याच्या आधी मनुका वापरायच्या आहे. आणखीन दोन ते तीन मिनिटे हा रवा चांगला परतून घेणार आहे. याचा रंग आता छान बदामी रंगावरती आलेला आहे, म्हणजे हा रवा आता जसा हवा आहे तसा परतून झाला आहे. यामध्ये आता आपण जे दूध उकळायला ठेवले होते ते थोडे थोडे करून घालायचे आहे. दुधाला छान उकळी आलेली आहे आणि रवा सुद्धा खूप गरम असल्यामुळे दूध आणि पाण्याचं मिश्रण ओतताना एकदम एकाच वेळेला ओतायचं नाहीये. थोडे थोडे करून रव्यामध्ये हळूहळू मिक्स करून घ्यायचे आहे. एकाच वेळेला जर ओताल तर दूध आणि रवा दोन्ही गरम असल्यामुळे वाफ हातावर येऊन हात भाजू शकतो, त्यामुळे जसे लागेल तसे आपल्याला दूध ओतून घ्यायचे आहे. आता बघू शकता हा रवा घट्ट वाटतो आहे. आता राहिलेले सर्व दूध एकत्रच मी घालून घेणार आहे. सुरुवातीला जरी हे पातळ वाटले तरी सुद्धा एक मिनिटभरामध्येच रवा हे सगळं दूध शोषून घेतो, त्यामुळे जर पातळ वाटले तर घाबरायचं कारण नाहीये. गॅसची फ्लेम सुद्धा स्लोच ठेवायची आहे, अजिबात फास्ट गॅस करायचा नाहीये, नाहीतर खालती रवा करपू शकतो. बघू शकता तुम्ही एक मिनिटामध्येच रव्याने सगळे दूध शोषून घेतलेले आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून तीन ते चार मिनिटे चांगली वाफ काढून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिटांनंतर पुन्हा एकदा आपल्याला रवा खालपासून छान ढवळून घ्यायचा आहे. एकदा असं मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला झाकण ठेवायचे आहे. मधून एकदा आपल्याला असं हे मिक्स करून घ्यायचे आहे, नाहीतर शिरा खालती करपू शकतो. आणखीन एक दोन तीन मिनिटांनी तुम्ही बघू शकता बाजूला हे तूप आलेलं आहे, म्हणजे रवा हा आपला छान फुलला गेलेला आहे. पुन्हा एकदा असा मिक्स करून आता यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. मगाशी हा रवा किती पातळ होता आणि आता तुम्ही बघू शकता किती छान मोकळा झालेला आहे. यामध्ये आता साखर घालूयात. एक वाडगा साखर आणि वरती आणखीन पाव वाडगा साखर अशी साखर मी आता घालून घेतलेली आहे. साखर ही नेहमी दूध घालून झाल्यानंतरच घालायची आहे. जर तुम्ही दुधाबरोबर साखर सुद्धा टाकली तर रवा फुलायला वेळ मिळत नाही आणि मग शिरा चिकट होऊ शकतो, मोकळा सुटसुटीत शिरा होणार नाही. त्यामुळे साखर ही दूध घातल्यानंतर जेव्हा रवा पूर्ण फुलला जातो त्यानंतरच साखर वापरायची आहे. त्यामुळे शिरा हा सुटसुटीत आणि मोकळा होतो. दुधाबरोबर जर साखर वापरली तर शिरा हा चिकट होईल, मोकळा आणि सुटसुटीत होणार नाही. त्यामुळे साखर ही नेहमी रवा छान फुलून झाल्यानंतरच वापरायची आहे. आता साखर यामध्ये छान मिक्स झालेली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला तुळशीची एक दहा ते बारा पाने घालायची आहेत. थोडं पान मी बाजूला काढून ठेवलेली आहे, ती शेवटला वापरायची आहे. वेलचीची पूड सुद्धा यामध्ये आत्ताच घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा सगळं छान मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यावर पुन्हा एकदा झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटे चांगली वाफ काढून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण उघडून चेक करायचं आहे. तुम्ही बघू शकता तूप किती छान वरपर्यंत आलेलं आहे. ते शिऱ्यामध्ये आता पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपला हा प्रसादाचा असा शिरा तयार झालेला आहे. खूप छान तयार होतो, मऊसूद, मोकळा, अजिबात चिकट होत नाही. तर या श्रावण महिन्यांमध्ये पूजा अर्चांचा हा महिना आहे, तेव्हा असा हा प्रसादाचा शिरा घरी नक्की ट्राय करून बघा. छान मऊ आणि परफेक्ट असा प्रसादाचा शिरा हा आपला तयार झालेला आहे. या श्रावण महिन्यामध्ये गणपती बाप्पासाठी हा प्रसाद नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी simple recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. नमस्कार.